खूप काही गोष्टी आपल्याला करायच्यात. तिथं स्तंभाच्या बाबतीमध्ये पण मी लवकरच निर्णय घेणार आहे. तो स्तंभ रहदारीच्या दृष्टीनं थोडासा अडचणीचा होतोय. काही लोक भावनिक मुद्दा उपस्थित करतील, परंतु आपल्या बारामतीच्या ट्रॅफिकच्या दृष्टिकोनातनं आहे त्याच्यापेक्षा चांगल्या ठिकाणी आणि त्याचं अधिक चांगलं सुशोभीकरण करून ते मी शिफ्ट करणार आहे. अशा पद्धतीनं अनेक बाबी. आता एक नटराजच्या समोर उंच झेंडा भारताचा, ते पंधरा ऑगस्टला त्याचं झेंडावंदन करणार आहे. तिथे एक कार्यक्रम पण त्या दिवशी पंधरा ऑगस्टला घेणार आहे. अशा पद्धतीनं अनेक बाबी ज्या तुम्हालाही बारामतीकरांना अभिमान वाटेल, तुम्हालाही वाटेल की बाबा खरंच आम्ही ज्या शहरात राहतोय त्या शहरामध्ये जवळपास सर्व सोयी आम्हाला इथला लोकप्रतिनिधी देण्याचा प्रयत्न करतोय आणि ते सगळं करत असताना कामाचा दर्जा कुठं.